आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रत्येक कामगारांना किमान वेतन मिळावं तसंच नवीन कामगार कायदे रद्द करावेत अशा विविध मागण्यांकरता आशा आणि गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सीटू नागपूर भंडारा जिल्ह्यातर्फे देशव्यापी मागणी दिनानिमित्त आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांनी नागपूर इथं संविधान चौकामध्ये शेकडोच्या संख्येमध्ये उपस्थित राहून धरणं आंदोलन करून मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री यांच्या नावे अतिरिक्त जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिलं. समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूरच्या आस्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई या संवर्गातील दोनशे बेचाळीस रिक्त पदांची सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या शारीरिक चाचणीनंतर लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा चौदा जुलै रोजी G S Raisoni polytechnic college, Shraddha park, Hinganawadi link road, Nagpur इथं आयोजित करण्यात आली आहे. लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना सकाळी नऊ वाजेपर्यंत प्रवेश देण्यात येणार आहे, असं समादेशक तथा राज्य राखीव पोलीस बलाच्या पोलीस भरती अध्यक्ष डॉक्टर प्रियंका नारनवरे यांनी कळवलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना प्रधान महालेखाकार कार्यालयानं अनेक पातळींवर डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यात प्रामुख्यानं पेन्शनर समाधान, डिजिटल पेन्शन योजना, online Google form, toll free क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन सात आठ तीन चार, ईमेल डेस्क, दूरध्वनी संपर्क सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याचबरोबर डिजिटल स्वाक्षरी असलेली पेन्शन पेमेंट ऑर्डर कार्यपद्धती सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता नागपूर महानगरपालिकेद्वारे प्रभागनिहाय अर्ज स्वीकृती केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. या संदर्भात मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांची बैठक बोलावून निर्देश दिले. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्याकरता आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकशे पन्नास एकशे एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा जिल्ह्यांमध्ये आज काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. घराबाहेर पडताना खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.